Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, कानातले घातल्याने चेहऱ्याला वेगळी शोभा येते. कानातल्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, मोठे, लहान, झुमके, खड्यांचे, मोतींचे. पण रोज वापरण्यासाठी कमी वजनाचे कानातलेच उत्तम ठरतात. कमी वजनामध्ये, कमी बजेटमध्ये कोणत्या डिझाईनचे सुंदर कानातले तुम्हाला घालता त्याच्या सुंदर डिझाईन्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सोन्याचे कानातलेमध्ये तुम्हाला स्टोन डिझाईन, छोटे लटकन असे बरेच ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील आणि हे वापरायला सोयीस्कर असतात. हे कानातले दिवसभर घातल्याने कानावर ताण तणाव येत नाही. यामुळे त्वचेला छिद्र किंवा कोणतीही इजा होत नाही. रोजच्या वापरासाठी हे अतिशय उत्तम आहे. कमी वजनामुळे डिझायनर्सना क्रिएटिव्ह डिझाईन बनवता येते. यात तुम्हाला झुमके हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळेल. चोवीस कॅरेटपेक्षा बावीस किंवा अठरा कॅरेटमध्ये सोन्यांचा वापर करून नाजूक कानातले रोजच्या वापरासाठी बनवता येतील. स्टड, इयरिंग्स, हुप्स, थ्रेडर्स असे बरेच पर्याय मिळतील. हे कानातले ऑफिस वेअरसाठी उत्तम पर्याय आहे. कानातल्यांमध्ये अमेरिकन डायमंड सारखे लहान लहान खडे असतील तर अधिकच उठून दिसतील. एक ते दोन ग्रॅममध्ये तुम्हाला आवडत्या डिझाईनचे कानातले बनवून मिळतील. तुम्हाला जर या डिझाईनमध्ये कानातले आवडले असतील तर तुम्ही हे डिझाईनचे कानातले सोन्याच्या दुकानातून बनवून घेऊ शकता. सगळेच कानातल्यांचे डिझाईन खूपच सुंदर आणि लेटेस्ट डिझाईनचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.